तर महाड M I D C पोलिसांनी मोठी कारवाई करत सहा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलंय. या नागरिकांमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. हे सर्व म्हाप्रळ पंढरपूर मार्गावरती काम करत होते. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या सहा बांगलादेशी नागरिकांकडे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता नसल्याचं आढळलंय. हे नागरिक महाड M I D C परिसरात काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. या ताब्यात घेतलेल्या नागरिकांमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. तिच्यासह इतर पाच पुरुष नागरिकांची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांच्या संदर्भात भारतातील वास्तव्यासंदर्भात चौकशी सुरू करण्यात आली आहे. सध्या महाड M I D C police ठाण्यात या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या नागरिकांचा भारतात येण्याचा उद्देश, त्यांचं काम आणि त्यांचा इथे कुणाशी संबंध आहे याचा शोध देखील घेतला जातोय. त्यांच्याकडून मिळालेली माहिती आणखी काही गंभीर बाबी समोर आणू शकते. तरी महाड M I D C पोलिसांच्या या कारवाईमुळे बेकायदेशीर स्थलांतर संदर्भात मोठा खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणातील पुढील तपासापासून महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता देखील पोलिसांनी वर्तवली आहे.